नमस्कार मंडळी, ritam marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज दिनांक एकवीस फेब्रुवारी. रोज आपण या बुलेटिनच्या माध्यमातून ऑटोमोबाईल क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी पाहतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला प्रत्येकाला नवीन गाडी घेण्याची किंवा चारचाकी वाहन वापरण्याची आवड असते. प्रत्येकजण त्याच्या त्याच्या बजेटनुसार आपल्या आवडत्या कंपनीची गाडी खरेदी करतो. मात्र गाडी खरेदी करताना आपण सुरक्षेचा देखील तितकाच विचार करताना दिसतो. नवीन ग्लोबल एनकॅप क्रॅश टेस्टमध्ये तब्बल दहा गाड्यांना टॉप सेफ्टी रेटिंग्ज मिळालेत. यामुळे तुम्हाला गाडी खरेदी करताना काही पर्याय मिळू शकतात. या यादीमध्ये Maruti Suzuki Swift, WagonR, S-Presso, Alto K ten, Hyundai Verna, Mahindra Scorpio N, Volkswagen Taigun and Skoda Kushaq, Skoda Slavia, Tata Nexon, Tata Harrier आणि टाटा सफारी या कार मॉडेल्सना क्रॅश टेस्टिंगमध्ये टॉप सेफ्टी रेटिंग्ज मिळाली आहेत. तर दुसरी घडामोड अशी आहे की हुंदाई मोटर्स देशातली एक लोकप्रिय वाहन कंपनी. हुंदाई क्रेटा लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आणि आवडती कार असल्याचं दिसून येत आहे. कंपनीने नुकतीच एक घोषणा केली की क्रेटा मॉडेलने दहा लाख युनिट्सच्या विक्रीचा टप्पा पार केला आहे. क्रेटा मॉडेलला गेल्या आठ वर्षात अनेक अपग्रेड कंपनीकडनं मिळाले. हे मॉडेल ग्राहकांमध्ये इतके लोकप्रिय आहे की दर पाच मिनिटाच्या अंतराने या मॉडेलचे एक युनिट विक्री होत असल्याचे समोर आलंय. स्कोडा कंपनीने काही दिवसांपूर्वी आपले स्लॅव्हिया हे स्टायलिश मॉडेल भारतीय बाजारात लॉन्च केलंय. स्लॅव्हियाचे स्टाईल एडिशन हे रेग्युलर मॉडेलपेक्षा तीस हजार रुपयांनी महाग असल्याचे कळतंय. कंपनी या मॉडेलच्या केवळ पाचशे युनिट्सची विक्री करणार आहे. त्यामुळे ग्राहकांना जर हे मॉडेल खरेदी करायचे असेल तर त्यांनी लवकरात लवकर या संबंधित प्रक्रिया केली पाहिजे. हे लिमिटेड एडिशन अनेक कॉस्मेटिक व्हेरियंटमध्ये उपलब्ध असेल. कंपनीने स्लॅव्हिया हे स्टायलिश एडिशन मॉडेल एकोणीस लाख तेरा हजारांच्या एक्स शोरूम किमतीमध्ये लॉन्च केलंय. तर मंडळी, या होत्या ऑटोमोबाईल क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या ritam marathi YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला उद्या पुन्हा एकदा ताज्या घडामोडींसह भेटूयात. धन्यवाद.